हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत कृषी विभागाच्या वतीने जी योजना राबवण्यात आली होती त्यामध्ये शेडनेट ही बाब अतिशय महत्त्वाची होती. तर शेडनेट या बाबीमध्ये कळमनुरी तालुक्यामध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार आणि घोटाळा झालेला आहे. याची तक्रार गेली एक वर्षापासून कळमनुरी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही केलेली आहे आणि त्याचं फॉलोअपसुद्धा घेणं सुरू आहे. तसेच लातूर येथील कृषी सहसंचालक यांना आम्ही ही लेखी तक्रार केली होती. यांनी यामध्ये समिती देखील गठीत केली होती, पण त्या तक्रारी अर्जाचा यांनी परस्पर कृषी सहसंचालक आणि समिती या समितीने परस्पर त्या तक्रारी अर्जाचं त्यांच्या त्यांच्या पातळीवरती काय केलं आहे काय नाही केलं आहे त्यांना माहीत, त्यांना त्यांचंच माहीत. याच अनुषंगाने आज हीच तक्रार की याच्यामध्ये पारदर्शकता यावी, दक्षता समितीने महाराष्ट्राच्या दक्षता समितीने याची दखल घ्यावी, ही तक्रार घेऊन पुणे महाराष्ट्राचे पुणे आयुक्त व तसेच महाराष्ट्र फलोत्पादन वनस्पती औषध मंडळ पुणे यांना आज आम्ही ही तक्रार घेऊन आलो. आणि जो काही याच्या शेडनेटमध्ये जो काही गैरव्यवहार झाला, मग तो पाण्याच्या बाबतीत असो, GST बिलांच्या बाबतीत असो, तसेच याच्यामध्ये जे अधिकारी कर्मचाऱ्यांनी संगनमत करून जे ऑन the spot जर आपण बघितले तर काही शेडनेटसुद्धा उपलब्ध नाहीत. हे अशा अनेक मागण्यांचं निवेदन आम्ही आज कृषी आयुक्त पुणे व तसेच महाराष्ट्र वनस्पती मंडळ व औषधी मंडळ पुणे यांना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून दिलेलं आहे. चांगल्या प्रकारे चर्चा देखील आज झालेली आहे. त्यामुळं आम्ही महाराष्ट्र शासनाला, कृषी आयुक्त महाराष्ट्राच्या आयुक्तांना एवढाच इशारा दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनीचा प्रकल्प 2.0 हा टप्पा येणार आहे, यामध्ये सुद्धा असा घोटाळा होईल ही गोष्ट नाकारता येत नाही. म्हणून आम्ही या माध्यमातून त्यांना अशा अनेक मागण्या केलेल्या आहेत की कळमनुरी तालुक्यामध्ये जिथे जिथे शेड आहेत तिथे तिथे ऑन the spot येऊन त्याची जायमुका तपासणी व्हावी, तक्रारदार यांना सोबत ठेवावे. जे काही प्रस्तावामध्ये म्हणजे GSTचे बिलं असतील, बॉन्ड असतील, प्रपत्र असतील, हे माध्यमातून चुकीच्या माध्यमातून सादर करून अधिकाऱ्यांनी यांना मंजुरी देऊन शेडनेट मंजूर केले कसे? याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना देखील वगळण्यात आलेलं आहे. ग्राउंड पातळीला ग्रामपंचायत कृषी संजीवनी समितीच्या स्थापन केल्या होत्या, यांनी सुद्धा बोगस प्रकारे ठराव यांनी केलेला आहे. कुठेही वार्षिक मासिक ताळमेळ असेल, त्यानंतर नोंदी असतील, अभिलेखाच्या नोंदी असतील, कोणत्याही ग्रामपंचायतीला याची उपलब्धता नाही. या सगळ्यांची चौकशी व्हावी आणि या पाठीमागच्या दोषींवरती, शेतकऱ्यांवरती फसवणूक करण्यावरती तात्काळ याच्यावरती कारवाई व्हावी. अशा संदर्भात वंचित बहुजन आघाडी कळमनूरच्या माध्यमातून महाराष्ट्राचे कृषी आयुक्त व तसेच महाराष्ट्र फलोत्पादन वनस्पती मंडळ यांना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लेखी तक्रार केलेली आहे. येत्या 15 दिवसामध्ये यावरती तोडगा काढू व दक्षता समितीला हिंगोलीमध्ये पाठवू असे आश्वासन उपसंचालक पुणे आयुक्त यांनी आम्हाला दिलेले आहेत. पण असे नाही झाले तर येत्या 15 दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पुणे कृषी आयुक्त यांच्यासमोर धरणे आंदोलन, मोठ्या प्रमाणामध्ये धरणे आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून होईल व याला जबाबदार हे कृषी विभाग असेल याची दखल आपण घ्यावी, हीच विनंती आज कृषी विभाग यांना आम्ही केलेली आहे.